हा, नमस्कार मित्रांनो. छावा हा चित्रपट आता येतोय आणि त्यानिमित्ताने काही वादाचे मुद्दे आपल्या समोर आले आहेत, त्याची चर्चा या ठिकाणी आपण करूया. छावा हा हिंदी सिनेमा आहे आणि vicky kaushal सारखा कलाकार त्यात आहे. हे चांगली गोष्ट आहे की हिंदीमध्ये शिवाजी महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर चित्रपट येणं हे भूषणावह आहे, कारण पूर्ण भारतभर अशा तऱ्हेने शिवचरित्र किंवा संभाजी चरित्र हे लोकांपुढे जाईल. पण हे चरित्र लोकांपुढे मांडताना आपण जे स्वातंत्र्य घेतो, ज्याला सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतात, ते कितपत घ्यावं याचं तारतम्य ह्या सगळ्या चित्रपट निर्मात्यांनी किंवा दिग्दर्शकांनी किंवा कलावंतांनी सुद्धा घ्यायला पाहिजे. आता कलावंतांनी काय करायचं, कारण कलावंत स्वतंत्रपणे काही निर्णय घेत, लेखक किंवा दिग्दर्शक यांच्या संवादानुसार तो चालतो किंवा जे काही सांगतात त्यानुसार चालतो. पण कलावंतांना आपण काही जास्त दोषी ठरवणार नाही या क्षेत्रामध्ये. आणि जे कला लेखक असतात, दिग्दर्शक असतात, त्यांना मात्र आपण दोषी ठरवायला पाहिजे, कारण या चुका ते जाणीवपूर्वक करतात. मुळात त्यांना त्या चुका हेच मान्य नाही. चित्रपट तयार करताना प्रेक्षक आपल्या समोर पाहिजे, प्रेक्षक कोणत्या प्रकारचा आहे याची जाण त्यांना हवी असते आणि त्या दृष्टीने ते जास्त रंजक करण्याचा प्रयत्न करतात. कारण चित्रपट शेवटी एक कलाकृती आहे आणि कलाकृतीला अनेक पैलू असतात आणि ही दृश्य कलाकृती आहे. परफॉर्मिंग आर्ट मधला अतिशय उच्च आणि प्रगत असा भाग मानला जातो चित्रपट. तर आणि जास्त काळ टिकतो, जास्त काळ तो मनावर राज्य करतो प्रेक्षकांच्या, श्रोत्यांचा. त्यामुळे ते रंजक करणं मान्य आहे आपल्याला, प्रश्नच नाही. पण इतिहासाला धरून ते रंजक करता येत असेल तर करावं. छावा चित्रपटाबद्दल जो आक्षेपाचा मुद्दा आहे की संभाजीराजांना शिवाजी महाराजांच्या समोर त्यांच्या दरबारात नृत्य करताना दाखवलाय आणि येसुबाई सोबत नृत्य करताना दाखवलाय. आता संभाजी महाराज हे कलावंत होते, म्हणजे रसिक होते, संस्कृत साहित्याचे अभ्यासक होते, तत्वज्ञानाचे अभ्यासक होते, न्यायदर्शनासारख्या ग्रंथावर त्यांनी जो काही बुधभूषण ग्रंथ लिहिला, म्हणजे राजकारणी लोकांनी कसं वागावं, पॉलिटिक्स, या सगळ्या विषयाशी संबंधित त्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला साकारता आलं तर करावं. आता shivaji maharaj समोर बसलेले आहेत आणि भर दरबारात सगळे लोक आहेत, त्यांच्या सोबत संभाजी महाराज नृत्य करतायत, ते अतिशय विसंगत आहे, आक्षेपार्ह आहे, निषेधार्ह सुद्धा आहे. तेव्हा याचा निषेध जेवढा करायला पाहिजे तेवढा करावाच, पण सोबत ते दृश्य काढून टाकण्याकरता आपण या चित्रपट दिग्दर्शकाला किंवा लेखकाला भाग पाडावं असा माझा आग्रह आहे. यापूर्वी स्वराज्य रक्षक संभाजी ही जी मालिका होती आपल्या दूरदर्शनवर, अमोल कोल्हे त्यात काम करत होते, खूप चांगलं काम त्यांनी केलं. पण त्या मालिकेमध्ये गोदावरीचं पात्र जे प्रत्यक्षात संभाजी महाराजांच्या आयुष्यात नाहीच आहे, त्याबद्दल जे काही दगो गोडसे किंवा गुळवणी जे अभ्यासक या क्षेत्रात आहेत, ज्यांनी संभाजी महाराजांवर संशोधन केलंय, त्यांचं असं म्हणणं आहे की गोदावरी नावाची मुलगीच नव्हती अण्णाजी दत्तो सुरनीसाला. अण्णाजी दत्तो सुरनीस तुम्ही त्या सगळ्या पूर्ण कथानकामध्ये खलनायक म्हणून दाखवता आणि त्याच्याच मुलीशी प्रेम संबंध असल्याचं दाखवता. हे किती विसंगत आहे याचं भान प्रताप गंगावणे किंवा अमोल कोल्हे, अमोल कोल्हे त्या निर्मितीमध्ये सहभागी होते, कलावंत होते आणि स्वतःला ते संभाजी मानतात, कधी शिवाजी महाराज मानतात. हरकत नाही कोणी मानायला, पण तसं वागायला पाहिजे. त्यांच्या नाखा नखाचीही बरोबरी, पायाच्या नखाची बरोबरी आपण करू शकत नाही याचं भान आपण ठेवलं पाहिजे. गोदावरी या पात्रामुळे संभाजी महाराजांची बदनामी झाली आहे हे सगळ्या अभ्यासकांनी मान्य केलेलं आहे. शिवाजी सावंत असो, वासी बेंद्रेने तरी या सगळ्या प्रश्नाला पहिल्यांदा वाचा फोडली. डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी संभाजी महाराज गौरव ग्रंथामध्ये, स्मारक ग्रंथामध्ये या गोदावरीच्या प्रसंगावर चर्चा केलेली आहे. दगो गोडसेंचा खूप सुंदर लेख त्यात आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की ही कथाच मुळात व्यापाऱ्यांनी इकडे आणली, घाटावरच्या लोकांनी, कोकणात जे लोक आले, गुजरातमधून जे लोक आले, त्या गुजरातच्या लोकांची ही कथा आहे, लोककथा आहे. आणि त्या लोककथेवर आधारित तुम्ही एखादं कथानक रंगवतात आणि त्या कथानकाबद्दल ज्या कथा बखरकारांनी रंगवल्या, विशेषतः मल्हार रामराव चिटणीस याच्या बखरीमध्ये, आणि त्याच बखरीवर आधारित ग्रँडअपचा इतिहास म्हणा, मराठ्यांचा इतिहास, किंवा सरदेसाई, गोसा सरदेसाई यांनी उग्र प्रकृती संभाजी नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्याचीच कॉपी करणारे सगळे इतिहासकार महाराष्ट्रात त्यानंतर झाले. कोणीही मुळात ते शोधण्याचा प्रयत्न केला नाही की गोदावरी नावाचं पात्र आहे की नाही, पण हे पात्र रंगवलं. मी त्यासाठी प्रताप गंगावणे जे लेखक आहेत त्यांना फोन केला होता, त्यांनी फोन उचलला नाही. शेवटी संतापून मग मी इंद्रजित सावंतांना फोन केला, ते मार्गदर्शक होते त्या मालिकेचे. त्यांना म्हटलं हे गोदावरी पात्र तुम्ही आणलं कुठून, ते आहे का खरंच इतिहासात? त्याच्यामुळे नाही, तसं इतिहास नाहीये. ज्या पात्रामुळे शिवा संभाजी महाराजांची बदनामी झाली आहे, त्याला चरित्रहीन ठरवलेलं आहे, ते पात्र तुम्ही महिनाभर दाखवता, काल्पनिक पात्र, म्हणजे तुम्ही रुजवता लोकांच्या मनावर की गोदावरी ही संभाजी महाराजांची लहानपणची मैत्रीण होती, अगदी झुळपाटीपासूनच्या आठवणी संभाजी महाराजांच्या दाखवल्या. हा जो खेळ चालला गेल्या दोन वर्षात आपण हा पाहिला खेळ, तो आपण सहन केला. म्हणजे आपण संभाजी महाराजांबद्दल किती संवेदनशील आहे हे महाराष्ट्राने त्या काळात पाहिलं. त्यानंतर मग अनेक चित्रपट मधल्या काळात आले. तानाजीबद्दलचा, तानाजीचा जो चित्रपट आला त्यातही संभाजी शिवाजी महाराजांकडे पाहण्याचा तानाजीचा विकृत दृष्टिकोन आणि त्याला ते कुबडी फेकून मारण्याचे प्रसंग वगैरे वगैरे, साधूच्या वेशात त्यांनी काय काय केलं. आता ही काल्पनिक घटना तुम्ही रंगवता, ते रंगवताना शिवाजी महाराजांचा अपमान करतात. म्हणजे तुम्ही काल्पनिक एखाद्या घटनेचा वापर अपमान करण्याकरता करत असाल, एखाद्या व्यक्तिमत्वाला डागाळण्याकरता करत असाल तर ते निषेधार्ह आहे. आणि त्याचा जो काही गुन्हा असेल, ज्याने कोणी केला असेल तर त्याला त्याचा प्रायश्चित्त भोगायला पाहिजे, दंड द्यायला पाहिजे. कोणी करायला पाहिजे? प्रेक्षकांनी करायला पाहिजे, शासनाने करायला पाहिजे, कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे, शिवचरित्रातल्या इतिहासकारांनी करायला पाहिजे, शिवचरित्रकारांनी करायला पाहिजे, शिवभक्तांनी करायला पाहिजे, संभाजी भक्तांनी करायला पाहिजे. पण ज्या प्रमाणात ते व्हायला हवं तसं महाराष्ट्रात झालेलं नाही. काल छावा या चित्रपटातल्या लेझिम डान्सच्या या प्रसंगावर जी काही निदर्शन झाली ती फार कमी प्रमाणात झाली आणि त्याचा परिणाम त्या कलावंतावर झाला नाही. आणि त्या कलावंतांनी म्हणा की त्या दिग्दर्शकांनी पुढे येऊन त्याबद्दल स्पष्टीकरण द्यायला हवं होतं, ते कोणी दिलं नाही, ते दुसरेच लोक देत आहेत. आता छत्रपती संभाजी महाराज म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती, तर त्यांचं जे आयुष्य आहे, अख्खं आयुष्य लहानपणापासून, म्हणजे वयाच्या दुसऱ्या वर्षी आई अं, त्या मरण पावली त्यांची, म्हणजे मातृछत्र हरवलं. आजीनी म्हणजे जिजाऊंनी त्यांना लहानाचं मोठं केलं. सोयराबाई त्यांची सावत्राई होती, पण तिने त्यांना प्रेम दिलं आणि सगळ्या प्रकारचे लाड कौतुक त्यांची पुरवले. हे खरं असलं तरी आईशिवाय वाढलेलं हे लेकरू आहे हे भान इतिहासकारांनी ठेवलेलं आहे. तसं चित्रपटकारांनी सुद्धा ठेवायला पाहिजे, कलावंतांनी ठेवायला पाहिजे, दिग्दर्शकांनी ठेवायला पाहिजे. पुढे मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना जे शिकवलं, संस्कृत भाषेचं शिक्षण दिलं, तत्वज्ञान शिकवलं, धर्मशास्त्र शिकवले आणि ज्या शृंगारपुरामध्ये शाक्त संप्रदाय होता, वज्रयान गुह्य समाज, त्यामध्ये स्त्रियांना अतिशय महत्वाचं स्थान होतं आणि अस्पृश्यतेच्या विरोधातला तो समाज होता, बुद्धाच्या विचारावर आधार असलेला असा तो संप्रदाय होता. तर अशा संप्रदायाची दीक्षा संभाजी महाराजांनी घेतल्यावर ते त्याप्रमाणे वागले. त्यांनी कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला नाही, स्त्रियांना सन्मान दिला आणि जे स्वराज्य आहे ते वाढवलं, स्वराज्य रक्षक त्यांना म्हणायला पाहिजे. अशा संभाजी महाराजांना तुम्ही धर्मरक्षक दाखवता आणि तशा प्रकारचे चित्रपट मुद्दाम दाखवता. एक मध्ये dharmarakshak sambhaji maharaj नावाचा सिनेमा येऊन गेला, धर्मवीर. म्हणजे तुम्ही त्यांना धर्मवीर का ठरवता? कारण त्यांनी आपल्या प्राणाची पर्वा केली नाही. आणि प्रश्न कोणी विचारला? औरंगजेबाने प्रश्न विचारला. कोणता प्रश्न विचारला? तू मुस्लिम होतो का? ते म्हणाले मी मुस्लिम होणार नाही. पण पुढे काय आहे? ज्या इतिहासकारांनी घोळ करून ठेवला, मल्हार रामराव चिटणीस म्हणा की नंतरच्या बखरकारांनी, पुढचं वाक्य संभाजी महाराजांचं असं आहे, तुझी मुलगी मला देत असेल तर मी हिंदू धर्म सोडतो. या वाक्याचं काय करायचं? असं वाक्य संभाजी महाराज बोलले असतील काय? बोलले असतील तर त्याचा पुरावा काय? मग तुम्ही अर्धा भाग घेता जो मुळातच नाही, खोटाच आहे तो. औरंगजेबाच्या तोंडी घातलेलं जे वाक्य आहे, तू इस्लाम स्वीकारतो काय? ज्या जे त्या ठिकाणी उपस्थित होते मुकर्रब खानासारखे किंवा काफी खानाच्याही कोणत्या तवारीखमध्ये हा उल्लेख नाही, किंवा भीमसेन सक्सेना ज्यांनी ही तारीखे गुलामगिरी वगैरे आलमगिरी वगैरे हे ग्रंथ लिहिले, किंवा डायरी आहे त्याची, तारीखे दिलकुशा नावाची डायरी आहे भीमसेन सक्सेनाची, त्याच्यात कुठे हा उल्लेख नाही. आणि जे प्रश्न औरंगजेबाने विचारले त्याचा स्पष्ट उल्लेख आहे. त्यात म्हटलंय की तुझे सगळे किल्ले मला दे आणि जे माझे लोक फितूर झाले आहेत ते मला दे आणि तुझा खजिना कुठे ठेवला आहे तो मला दे. आता या तीनही प्रश्नांची उत्तरं देताना संभाजी महाराजांनी औरंगजेबाला नाकारलं, स्पष्टपणे नाकारलं. यात कुठे इस्लामच्या स्वीकारण्याचा प्रश्नच नाही, तशा प्रकारचा कोणताच पुरावा समकालीन कागदपत्रात नाही, समकालीन इतिहासात नाही. नंतर संभाजी महाराज गेल्यानंतर एकशे बावीस वर्षानंतर जी बखर लिहिली गेली, मर्रा मल्हार रामराव चिटणीसाची बखर, त्या बखरीमध्ये हा उल्लेख आहे. आणि याविषयी खूप चांगलं चिंतन, संशोधन आणि निरीक्षण जे वासी बेंद्रेंनी नोंदवलं ते फार महत्वाचं आहे. त्याला आता साठ वर्षाच्या वर मोठा काळ लोटला आहे. म्हणजे महाराष्ट्राला राज्य म्हणून दर्जा मिळाल्यानंतर एकोणीसशे साठ बासष्टच्या दरम्यान बासष्ट मध्ये या ग्रंथाला राज्य पुरस्कार दिलेला आहे शासनाने. तेव्हाचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी वासी बेंद्रेंना संशोधनासाठी त्या काळात पंधरा हजार रुपये दिले आणि तेव्हा मग ते युरोपमध्ये जाऊन आणि तिथून कागदपत्र आणली. या सगळ्या संशोधनाचा आढावा घेत त्यांनी जे ग्रंथ लिहिले, छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचे दोन खंड, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध, आणि संभाजी महाराजांवरचा एक स्वतंत्र ग्रंथ, या सगळ्या ग्रंथामध्ये त्यांनी या सगळ्या कथा खोट्या ठरवल्या. संभाजी महाराजांना विकृत करणाऱ्या बकरी का विकृत झाल्या त्याची कारणं त्यांनी दिली. त्यात महत्वाचं म्हणजे मल्हार रामराव चिटणीस जो रामदासी संप्रदायाचा होता, त्याबद्दलचे पुरावे आहेत, तो रामदासी संप्रदायाचा होता म्हणून त्यांनी रामदास महाराज हे रामदास स्वामी, त्यांना महाराज कोणी म्हणत नाही, समर्थ रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु होते असं सांगणारा एक पुरावा तयार केला, कृत्रिम पुरावा जो समकालीन कोणत्याही कागदपत्रात नाही, रामदास स्वामींच्या संप्रदायात तो नाही सापडत कुठेच, पण यांनी तयार केला, ते पत्र खोटं तयार केलं आणि त्याच्या आधारे तुम्ही रामदासांना शिवाजी महाराजांचे गुरु ठरवलं. एकीकडे ही बदमाशी चालवली महाराष्ट्राने गेल्या शंभर वर्षांमध्ये. तोच प्रकार तोच प्रकार आता संभाजी महाराजांच्या बाबतीत घडतो आहे की धर्मवीर त्यांना म्हणतात तुम्ही वर्षानुवर्षे, कारण काय देतायत की संभाजी महाराजांनी औरंगजेबाला मुलगी मागितली, हे भूषणाव आहे. एकीकडे तो चरित्रहीन आहे, दारुडे आहे, व्यसनाधीन आहे, स्त्रीलंपट आहे, स्वराज्य बुडवे आहे, इतके आक्षेप ज्या संभाजी महाराजांवर घेतले, आपणच घेतले ना, तुमच्याच लोकांनी, इतिहासकारांनी घेतले. आणि वरून त्यांना धर्मवीर कोणत्या आधारे म्हणतात? केवळ त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला, हिंदू मुस्लिम धर्म स्वीकारला नाही म्हणून. पण तशा प्रकारची कोणतीही मागणी औरंगजेबाने केली असल्याचा कोणताही समकालीन पुरावा नाही.
असं असतानाही धर्मवीर संभाजी तुम्ही तयार करता, धर्मरक्षक करता आणि स्वराज्यरक्षक संभाजी जो अतिशय आधुनिक अभ्यासातून तयार झाला असं आपण मानतो, त्यातही गोदावरीसारखं पात्र आणता आणि या छावा या सिनेमामध्ये नाचायला लावता. लोकमान्य टिळक यांच्या कर्मयोग रहस्य किंवा ज्याला आपण गीता रहस्य म्हणतो त्या ग्रंथामध्ये त्यांनी आक्षेप घेतलाय, एक आक्षेप घेतलाय इतिहासकारांवर की समजा तुकाराम महाराज, संत तुकाराम, तुकाराम महाराज हे समजा शिवाजी महाराजांचे गुरु असतील तर मग हे वारकरी जे नाचतात, ज्ञानबा तुकाराम म्हणता म्हणतात किंवा गवळणी म्हणतात, तशाच रेडी तुम्ही मग शिवाजी महाराजांना नाचायला लावलं असतं. म्हणजे वारकरी संप्रदायावर आक्षेप घेताना टिळकांनी जो आक्षेप घेतला आहे तो हा आहे की तुकाराम महाराज हे शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, असते तर त्यांना त्यांनी नाचायला लावलं असतं. आणि असाच अगदी हाच प्रकार नाचायला लावण्याचा कोणी केला? आत्माराम, ज्याच्याबद्दल आपण यापूर्वी उल्लेख केला, आत्माराम एक्केहाळीकर यांनी एकोणीसशे यांनी दास विश्रामधाम हा ग्रंथ लिहिला, तो ग्रंथ एकोणीसशे तेवीस मध्ये प्रकाशित झाला. चौथा भाग, त्या भागात शिवाजी महाराजांना नाचताना दाखवलेला आहे. म्हणजे जे इतिहासात कुठेही नाही, हा दास विश्रामधाम दाखवत आहे, दास विश्रामधामकार दाखवतोय. आता एकोणीसशे वीस मध्ये टिळक गेले, त्यांनी जो आक्षेप वारकरी संप्रदायावर केला तोच आक्षेप त्यांना रामदासी संप्रदायावर करता आला असता, पण टिळक नसल्यामुळे आपण या जरतरच्या गोष्टी करतोय. पण अशा तऱ्हेने कुठेही वारकरी संप्रदायाने शिवाजी महाराजांना नाचताना दाखवल्याच्या कथा तयार केल्या नाही. ज्या कथा आहेत रामदास स्वामी आपल्या तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांच्या, त्या गुरु आणि शिष्यामध्ये जे नातं असतं, पायकीच्या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी जे आपल्या शिष्यांना शिकवलं, आपल्या अनुयायांना शिकवलं, त्यातून पाईक तयार झाले. या स्वराज्याला पूरक, स्वराज्याला मदत करणारे सैनिक तयार व्हावे यासाठी प्रयत्न केलेला आहे. रामदासाच्या कथेमध्ये दास विश्रामधाम हा ग्रंथ, त्याचे तीन भाग टिळकांच्या मृत्यूपूर्वी प्रकाशित झाले होते. आणि या तीन भागाचं वाचन त्यांनी केलं नसेल कदाचित, कारण काय की त्यांचं कार्य हे राजकीय होतं, सामाजिक होतं, सांस्कृतिक होतं, धार्मिक सुद्धा होतं. आपण सर्व गुण संपन्न असं टिळकांकडे पाहतो, पण अशा माणसांनी वाचू नये का मग दास विश्रामधाम? आणि ज्यांनी वारकरी संप्रदायावर आक्षेप घेतले आहे त्यांनी किमान रामदासी संप्रदायाबद्दल एक शब्द तर बोलावा. याचा अर्थ आपले राजकीय लोक सुद्धा, ज्यांना आपण भारतीय असंतोषाचे जनक, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे वगैरे म्हणणारे, अशा लोकमान्य टिळकांनी सुद्धा शिवाजी महाराजांची बदनामी करण्यात कुठेही कसर ठेवली नाही. त्या त्यांचे जे शिष्य आहे ते दुसरं काय करणार? यांना रामदास स्वामी डोक्यावर बसवायचं आहे, शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या डोक्यावर बसवायचं आहे. कमल गोखले सारख्या विदुषी ज्यांनी पीएचडी केलं संभाजी महाराजांवर, त्यांनी सुद्धा शिवपुत्र संभाजी ह्या पुस्तकामध्ये असं लिहिलं आहे की दिलेर खानाला भेटण्यापूर्वी, जाऊन भेट जाऊन भेटण्यापूर्वी संभाजी महाराज हे सज्जनगडावर गेले होते आणि सज्जनगडावर त्यांनी समर्थांचा उपदेश घेतला होता. आता याला काय पुरावा आहे? इतिहासकार ह्या चुका करतात. त्या ठिकाणी रामदास स्वामी नव्हते असं वासी बेंद्रेंनी स्पष्ट म्हटलंय. वासी बेंद्रेच्या संशोधनानंतरचा हा ग्रंथ आहे कमल गोखलेंचा. म्हणजे वासी बेंद्रेंनी स्पष्टपणे म्हटलं की सज्जनगडावर संभाजी महाराजांची भेट झालीच नाही, संभाजी महाराज त्यांना भेटण्याकरता गेलेच नव्हते. त्याला परळी या नावाने ओळखत असत, त्याला सज्जनगड म्हणत नव्हते त्या काळामध्ये. सज्जनगड हे नंतरचं नाव आहे, पेशवाईमध्ये आलेलं नाव आहे. त्याच्या त्याला परळीचा किल्ला म्हणायचा. हा परळीचा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात खूप उशिरा आला आणि आल्यानंतर तिथलं जे काही वतनदारीबद्दलची कागदपत्र आहे, काही नवीन अधिकार आहे, काही नवीन हुकूम आहे, हक्क लाजिमे आहेत, ते देण्याकरता संभाजी महाराज त्या ठिकाणी गेले होते. तिथून ते दिलेरखानाकडे कसे गेले, काय गेले, त्यावर विस्तृत विवेचन आपण यापूर्वी केलं आहे आणि त्यामध्ये शिवाजी महाराजांचं सहकार्य त्यांना होतं याबद्दलचे पुरावे आहे. यदुनाथ सरकारांनी स्पष्टपणे म्हटलंय की ती ते फ्रेंडली अलायन्स होतं, म्हणजे ती मैत्रीपूर्ण अशा प्रकारचं राजकारण होतं, मुत्सद्दीपणा होता शिवाजी महाराजांचा. त्यात रामदासांनी अं दिलेरखानाकडे पाठवलं याही आक्षेपाला काही अर्थ नाही, आणि शिवाजी महाराजांच्या विरोधात दिलेरखानाकडे संभाजी महाराज गेले याही म्हणण्याला काही अर्थ नाही. तो एक राजकारणाचा भाग होता आणि त्यापूर्वी ते मोगलांकडे गेले होते, दोनदा गेले होते, एकदाच नाही. एकदा पुरंदरच्या तहाच्या वेळेस त्या तहाचा एक भाग म्हणून संभाजी महाराज अतिशय लहान असताना, सात आठ वर्षाचे असताना हे औरंगजेबाच्या दरबारात गेले होते. त्यानंतर शहाजादा मुअज्जम याला भेटण्याकरता औरंगाबादला खडकी त्याचं नाव होतं, औरंगाबाद नव्हतं, खडकी होतं, त्या खडकीला गेले होते. तर हे जर सहजपणे होतं, राजकारणी माणसं इकडून तिकडे जातात, भेटीगाठी घेतात आणि त्यातून आपले फायदे करून घेतात. संभाजी महाराज जेव्हा मुअज्जमकडे गेले होते तेव्हा त्यांनी अं शिवाजी महाराजांचे जे किल्ले मोगलांनी बळकावले होते ते परत घेतले त्या काळात, मुत्सद्दीपणाने घेतले. आणि त्याच काळात शिवाजी महाराजांना राजा हा किताब मिळाला होता औरंगजेबाकडून. अशा तऱ्हेने मुत्सद्दी राजकारणी म्हणून संभाजी महाराजांनी अगदी तरुण वयापासूनच स्वराज्याच्या उभारणीत सहभाग घेतलाय. अशा एका कठोर अं शासकाला, जो कठोर शासकही आहे पण मृदू हृदयाचा असा एक पती सुद्धा आहे आणि असा पुत्र पिता सुद्धा आहे, म्हणजे पिता, पुत्र आणि पती या सगळ्या नात्यांनी ज्या तऱ्हेने शिवाजी महाराजांनी भूमिका वठवल्या त्याचप्रमाणे संभाजी महाराज सुद्धा वागले आहेत. आणि पुढचा जो त्यांचा काळ आहे शिवचरित्रामध्ये अं शिवच शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरचा, त्या काळात तर त्यांना खूप लढाया कराव्या लागल्या आणि खजिना स्वराज्याचा तो खाली झाला होता शिवराज्याभिषेकाच्या दानापासून, प्रायश्चित्तापासून, आणि ते जे विधी झाले त्या विधीमध्ये मोठ्या प्रमाणात खजिना रिकामा झाला. तो भरण्यासाठी शिवछत्रपतींनी दक्षिण दिग्विजय केला हे खरं आहे, पण त्या दगदगीत त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमागे कोणकोणती कारस्थान आहे त्या इतिहासकारांनी आपापल्या परीने आपापले निष्कर्ष दिले आहेत. पण संभाजी महाराजांपासून ही बाब लपून ठेवली, त्याचंही दुःख त्यांच्या मनात होतं.
ज्याला आई नाही आणि वडील नाही, आणि सोयराबाईंनी वागवलं प्रेमाने, त्याबद्दलचं जे काही वाक्य आहे, त्याबद्दलचं जे पत्र आहे ते उपलब्ध आहे. म्हणजे सोयराबाई आणि संभाजी महाराजांना कुठल्याही प्रकारचा दुरावा नव्हता, पण त्यांना ते लपून ठेवलं गेलं की शिवछत्रपती वारले आणि दोन तीन महिन्यांनी तुम्ही कळवतात त्यांना किंवा त्यांना कळतं कुठून तरी. त्यांना अटक करण्याकरता हे जे मंत्री पाठवतात अं, हंबीरराव मोहितेंना, त्यांच्याच मामांना, की तुम्ही जा आणि त्यांना पकडा. म्हणजे ही कटकारस्थानं चालू आहे. तिकडे बा जो बाळाजी आवजी चिटणीस आणि हा मोरोपंत पिंगळे, प्रल्हाद निराजी, दत्तो अण्णाजी दत्तो सुरनीस, हे सगळे लोक संभाजी महाराजांना मारण्याचा कट करतात. या सगळ्या वातावरणामध्ये संभाजी महाराज नाचतील कसे? shivaji maharaj असताना नाचतील कसे? कारण त्याही काळात ते मोहिमांवर असायचे आणि अतिशय सुशिक्षित सुसंस्कृत असं हे व्यक्तिमत्व होतं. त्या व्यक्तिमत्वाला तुम्ही नाचताना दाखवता आणि दरबारामध्ये, राजवाड्यामध्ये आणि सोबत येसुबाईंना नाचताना दाखवता, तुमचा हेतू काय? म्हणजे यातून तुम्ही गल्ला भरू चित्रपट तयार करू शकाल, लोकांचं मन रिझवू शकाल, पण संभाजी महाराजांची बदनामी होते, त्यांचं व्यक्तिमत्व डागाळलं जाते आहे, त्यांच्या चरित्राला धक्का बसतोय, याचं भान आपण ठेवायला पाहिजे. संभाजी महाराज हे धर्मवीर नव्हते, हे वारंवार अनेक अभ्यासकांनी सांगितले. त्यांचे स्वराज्य रक्षक होते आणि स्वराज्याचं रक्षण त्यांनी केलं, स्वराज्यात भर टाकली. त्यांचा घातपात झाला, जवळच्याच लोकांनी त्यांना पकडून दिलं आणि नंतर औरंगजेबाच्या लोकांनी त्यांना मारलं, निर्घृणपणे मारलं. म्हणजे निर्घृणपणे मारलं मारलं याचं तुम्हाला दुःख नाही आहे, त्या मारल्याचं तुम्ही भांडवल करता आहात की हा धर्मवीर आहे आणि धर्मासाठी स्वतःचा प्राण त्यागला, त्या प्राणाची पर्वा केली नाही. धर्माचा या घटनेशी काहीही संबंध नाही. एकोणीसशे साठ मध्येच म्हणजे महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्याच वर्षी वासी बेंद्रे यांनी सिद्ध करून दाखवलं. अनेकांनी मान्य केलंय, सेतू माधवराव पगडी म्हणा की नरहर कुरुंदकर. नरहर कुरुंदकर इतिहासकार नव्हते, पण त्यांचं आकलन होतं इतिहासाचं आणि त्यांनी ही निरीक्षणं नोंदवली आहेत अनेक ठिकाणी स्वतंत्र लेख लिहिताना किंवा प्रस्तावना लिहिताना. तर अशा संभाजी महाराजांची बदनामी करणारे हे प्रकार आहेत आणि गेल्या किती या काही वर्षामध्ये, पाच दहा वर्षात मोठ्या प्रमाणात हे प्रकार चालू आहेत. चित्रपटाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांची बदनामी करायची, त्यांचा चरित्र डागाळायचं, त्यावर कलंक लावायचा, संभाजी महाराजांची बदनामी करायची, हा खेळ कुठपर्यंत चालू राहणार आहे? शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्य करणारे राज्यकर्ते महाराष्ट्रात आहेत आणि केंद्रातले लोक सुद्धा शिवाजी महाराजांसारखं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा टोप घालतात, त्यांचे कपडे काय घालतात, स्वतःला शिवाजी महाराज म्हणून घेण्यात त्यांना थोडी लाज वाटत नाही. आणि जे महाराष्ट्रात शिवचरित्राच्या आधारे राज्य चालवतात किंवा शिवाजी महाराजांच्या नावाने राज्य चालवतात, त्या राजकारणी लोकांना एक थोडी शरम आहे की नाही, हा एक प्रश्न आहे. म्हणून आता लोकांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. वारंवार अशा गोष्टी होत आहेत याचा अर्थ यामागे एक योजनाबद्ध कारस्थान आहे. सहजपणे घडलेल्या घटना ह्या नाही आहेत, योजनाबद्ध कारस्थान असं मला वाटतं. पण छावाच्या ज्या ट्रेझरमध्ये नाचताना संभाजी महाराजांना येसुबाईने दाखवलं त्याचा तर निषेध आपण करायलाच पाहिजे, पण सोबतच तो भाग जर काढला नाही तर त्या सिनेमाचे पडदे फाडले पाहिजेत किंवा तो सिनेमा लागूच नाही चित्रपटगृहात असा प्रयत्न केला पाहिजे. आता चित्रपटगृहात चित्रपट लागत नाही हे वास्तव आहे, मराठी सिनेमा तर चालत नाही हे वास्तव आहे, किंवा हिंदी सिनेमाही चालत नाही हे वास्तव मान्य आहे. पण तुमचा धंदा करण्याकरता तुम्ही काय शिवाजी महाराजांना रस्त्यावर बसवणार, त्या संभाजी महाराजांना रस्त्यावर बसवणार? म्हणजे अशा लोकप्रिय दैवतांचा, लोकप्रिय अशा महानायकांचा अपमान करून तुम्ही तुमच्या गल्ले भरत असाल तर वेश्येपेक्षा तुमचं स्थान काही फार कमी नाही आहे, त्यापेक्षा उंच आहे, एवढं मला म्हणावंसं वाटतं. तर जे जे संभाजी महाराजांना मानतात, शिवाजी महाराजांना मानतात, त्या लोकांनी हा प्रकार बंद पाडायला पाहिजे किंवा जे लोक शिवाजी महाराजांचं नाव घेतात त्यांना याचा जाब विचारायला पाहिजे. ते राज्यकर्ते असो, वक्ते असो, लेखक असो, कलावंत असो, चित्रपट दिग्दर्शक असो की लेखक असो चित्रपटाचे, किंवा मालिका लिहिणारे लोक असो, या सगळ्यांनी ह्या बदमाशा जाणीवपूर्वक चालू ठेवलेल्या आहेत. म्हणून याचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि इतरांनी या सगळ्या निषेधाच्या या प्रक्रियेत या, या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.